आज मी आलो आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीमध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या सरोज आजी राहतात. ते अ, खूप छानपैकी मिरर रायटिंग करतात आणि आज आपण जाणून घेऊया ते कसं करतात आणि क- कशी त्यांना प्रेरणा मिळेल. अ, नमस्कार अ, सरोज आजी, तुम्हाला अ, हे आता तुम्ही जे मिरर रायटिंग करताय हे तुम्हाला कुठून प्रेरणा मिळेल आणि हे तुम्ही कधीपासून करताय?
मी सरोज रामकृष्ण विश्वामित्रे. प्रेरणा मिळाली असं म्हणता येत नाही, परंतु माझंच मला लहानपणी, खूप लहानपणी, मी तिसरीत वगैरे असेल त्यावेळेस समजलं होतं. कारण एक छोटी बहीण मला पाटीवर तर लिहिलेलं दाखवायला आली, बघ हे बरोबर आहे का, आणि मी आरशात वेणी घालत होते, ते मला आरशात दिसलं आणि वाचता आलं. तेव्हाच मला समजलं की आपण हे लिहू पण शकतो. आणि तेव्हापासून मी लिहित होते. मधली काही वर्ष शिक्षणाची, नंतर लग्नानंतरची, संसाराची, याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मागे पडलेल्या होत्या. परंतु लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये माझा नातू मला म्हणाला, आजी हे तू करू शकतेस, तू संस्कृत करू शकतेस का? मी त्याला म्हटलं हो करू शकते. मग सुरुवात केली वक्रतुंड महाकाया या श्लोकापासून, आणि मी आता बरीच स्तोत्र वगैरे सुद्धा याच्यात लिहिली आहे. चला मी एक प्रॅक्टिकल दाखवते छोटंसं. सुरुवातीला आपला श्रीकार, त्याच्या बाजूला संस्कृत लिहायचं म्हणजे दंड हवेतच. पहिलं वंदन गणेशाला, श्री गणेशाय नमः.
अ, अशा प्रमाणे तुम्ही बघू शकता की खूप छानपैकी मिरर रायटिंग आजींनी केलेलं आहे. अ, आजी, तुम्ही खूप छान मिरर रायटिंग करता, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय करता आणि अजून तुम्हाला कुठले कुठले शौक आहेत?
मला गाणी ऐकण्याची, म्हणण्याची आवड आहे. त्याचप्रमाणे माझे आणखीन बरेच छंदही आहेत. मी हौशी कीर्तनकार आहे. मी आत्ताच चौऱ्याहत्तराव्या वर्षी सायकल चालवण्याचा पुन्हा प्रयत्न केला. शिकलेली होते, परंतु पुन्हा परत ताकद जरा लावून आणि मला प्रॅक्टिस करावी लागली. व्यवस्थित मी आता सायकल चालवू शकते. त्याचप्रमाणे मी परमनंट रांगोळ्या सुद्धा बनवत असे.
कित्येक गोष्टींमध्ये, कित्येक सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा माझा सहभाग आहे. स्वरूपिणी भगिनी मंडळ म्हणून आहे, तिथे मी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे, अनेक बक्षिसं पण मिळवली आहेत. पाककलेमध्ये आणि या मिरर रायटिंगमध्ये तर पहिला नंबर आला होता माझा. तिथे पहिलंच कीर्तन केलं त्याला सुद्धा त्या स्पर्धेत मला पहिला नंबर मिळालेला होता. या सोशल वर्कच्या दृष्टीने मात्र थोडं आता कमी पडते आणि मात्र सुरू आहे माझं, काही ना काही चालूच असतं.
अशा तऱ्हेने आपण बघितलं की पंच्याहत्तर वर्षाच्या सरोज आजींनी खूप काही या वयामध्ये करतायत. आपण त्यांच्याकडनं खूप खूप चांगल्यापैकी प्रेरणा घेतली पाहिजे आणि लोकांनी असं करून काहीतरी केलं पाहिजे. Dinesh Jadhav, A B P news, Dombivli.